Ramakrishna Hari, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहे मल्हारपेठला. आमच्या घरातल्या वडिलांची, आम्ही जेव्हापासून लहान लहान होतो त्यावेळेला आम्हाला यात्रेला कपडे वगैरे आणताना आमचे वडील हे नेहमी रूपरंग आणि रूपतारामध्ये जायचे, तिथूनच कपडे घेऊन यायचे. म्हणजे पाटण तालुक्याचे नामांकित प्रसिद्ध दुकान असलेलं असं कपड्याचं होलसेल व्यापारी म्हणजे रूपरंग आणि रूपतारा अशी दोन दुकानं आहेत. त्यांच्यामधूनच आम्हाला कपडे लहान लहान असताना घेऊन येत होते आमचे वडील. त्यामुळं आम्ही सगळं आमच्या लेकरांनाही कपडे तिथूनच घेऊन जातो. का तर आपल्या वडिलांनी पाडलेली वहिवाट कधी मोडायची नसते. बरं महाराज, काय म्हणणं आहे तुमचं? किती वर्ष झालं तुम्ही इकडे कामाला आहे? बोलायचं नाही, तसं नसते. बोलल्याशिवाय माणसाला कळत नाही. किती वर्ष झालं तुम्ही कामाला आहे ते सांगा फक्त. झालं का? हे माऊलीराव, माऊलीराव, हे असं जर तुम्ही महाराज लोक लाजायला लागले मग तुम्ही बोलणार कसं? समजा उद्या भविष्यात तुम्ही कीर्तनकार झाला तर तुम्ही सांगणार काय?
आम्ही नाही कीर्तन करत.
अरे ना ना राघुनाना सांगा की हे जर भविष्यात जर उद्या मोठं माणूस झालं तर हे बोलणार कसं? सांगा रा, कसं असतं माहिती आहे का? रूपतारामध्ये इथं मंडपाच्या वेगवेगळ्या क्वालिटीचे कपडे मिळतील आपल्याला. आणि जर कोणाला जर कपडे हवे असतील तर त्यांनी रूपतारामध्ये भेट द्यावी येऊन. मंडपचं सर्व साहित्य यांच्याजवळ अवेलेबल आहे. आणि हे आमचे शेठ जे आहेत, रूपताराचे मालक. नमस्कार की शेठ.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आणि कोपऱ्यात राहुल शेठ गालातल्या गालात हसते ती, पण काय मुलाखत द्यायला मागत नाही. फक्त दोन शब्द प्रवचन करा, प्रवचन चांगलं सांगतात पण दोन शब्द बोलू शकत नाही मित्रांनो तुमच्यावर. बघा मग किती लाज वाटत असेल त्यांना या गोष्टीची. आणि हा माझा मित्र बसलाय बघा, असं गालाच्या गालात हसतो, पण तो म्हणतो मला आवडत नाही असं युट्यूबर याला.
पडदे वगैरे मिळेल, पडदे वगैरे, पडदे मिळेल आपल्याकडे.
माहिती सांगा आणि काय काय मिळणार आपल्याला, आपल्याकडे काय काय मिळतं?
मंडप, झालर, पडदे, कनात, लाइटिंग.
लाइटिंग, लाइटिंग पण आपल्याकडे असते.
लाइटिंग, लाइटिंग, झालर वगैरे मिळते. कुंड्या वगैरे, कुंड्या आहेत, फ्लॉवर आहेत, डेकोरेशन साहित्य आहे. या तुम्हाला दाखवतो वरती आणखी.
ठीक आहे.
या, वरती जावा. आहेरी साड्या.
तुम्हाला शेरवानी, ब्लेझर, शालू, पैठणी साड्या, पेशवाई साड्या, गडवाल साड्या, युनिफॉर्मच्या साड्या.
साड्यांची पण भरपूर नाव आहेत बरं का.
भरपूर व्हरायटी साड्या.
व्हरायटी भरपूर आहे साड्यांची.
हे वाली ती. कांजीवरम आहे, पेशवाई आहे, बनारसी आहे. इथं तुम्हाला पॅन्ट पीस, शर्ट पीस बघा, हे सोनवले बघा, रेमंडची वगैरे, रेमंडची, विमलची pant piece, shirt piece, towel, टोप्या, फेटे.
हम्म.
पार्टी साड्या तुम्हाला.
फेटे पण भेटतात का सर?
फेटे भेटतात, शाली भेटतात, पार्टी साड्या. लग्नाच्या भारी साड्या.
भरपूर व्हरायटी.
या आणखी दाखी दुकान बघा आपलं, पाहून घ्या तुम्ही एकदा. बघितले बाय रमेश बघा माळे, हे सगळं सजीवतो लोकांना, म्हणजे त्याचा फोटो काढतोय. इथं ब्लाऊज पीस वगैरे, ब्लाऊज पीस आहेत. लाईट का तुम्ही लाईट का इथं तुम्हाला बघा. इथं तुम्हाला टॉवेल, टोप्या, चटई, फेटे, शाली, पायपुसणी. हे बघा, विजू भावाले. हा, कुर्ते बघा हे. हे बघा. इथं कुर्ते आहेत, पायजमे आहेत, सत्तर आहेत. हे बघा. बनियान आहे, अंडरवेअर आहेत, शेरवानी आहे. तेव्हा इकडे आणखी दाखवतो दुकान बघून जावा. आज आला तर. इकडे बघा, या. इथं तुम्हाला बघा, इथं तुम्हाला ब्लेझर आहेत, शेरवानी आहे, इंडो वेस्टर्न आहेत, हळदीचे ड्रेस आहेत, कोट आहे. या इकडे आणखी तुम्हाला.
भरपूर साऱ्या व्हरायटीचे शर्ट मिळतील आपल्याला. एकाच कलरचे भरपूर असे शर्ट यांच्याकडे अवेलेबल आहेत.
शेरवानी वगैरे मिळते, ब्लेझर मिळतात, इंडो वेस्टर्न मिळते, धोती कुर्ता मिळतोय, नवरदेवाला बाराबंदी मिळते, पेशवाईचा पेशवाई ड्रेस मिळतो.
हे मंडपाचं साहित्य ना सगळं?
हे मंडपात तुम्हाला लायक्रा कापड आहे, तैवान कापड आहे, मंडप आहे, प्रिंट मंडप आहे, प्लेन मंडप आहे, शंकरपाळी आहे, न्यू प्लेट आहे, झुंबर आहे, हंडी आहे. सजावटी साहित्य तुम्हाला फुलं, छत्र्या, पतंग असे तुम्हाला डेकोरेशनला पाहिजे, बलून डेकोरेशनला बघा, असं जगमगी पाहिजे तुम्हाला, पार्टी वेअर आहेत. इथं तुम्हाला त्या बटर कापड मिळणार, बटर कापड आहेत, फुलं आहेत बघा, फुलं, सुट्टी फुलं.
भरपूर अशी व्हरायटीचे साहित्य आहे दुकानामध्ये.
हे आणखी दाखवतो बघा. अजून हे आहे. आणखी चटई वगैरे तुम्हाला जेवणासाठी पट्ट्या पाहिजे, पट्ट्या मिळतात. 105 रुपये पट्टी मिळते, 15 फुटाची लांब, 15 बाय 30 चटई मिळते. हल्दी मेहंदीचं साहित्य मिळतो, असे डेकोरेशन साहित्य मिळतो, कुंड्या मिळतात, असे शिटा मिळणार, असे शिटा वगैरे मिळतात.
एकच नंबर आहे राव, सगळ्यात भारी बरं का शेटजी, सगळ्यात भारी आहे.
हा. हे बघ, आणखी दाखव, हे आहे, अजून आहे. तोरणं मिळतात, पतंग मिळतात, माळा मिळतात.
हे जे मला काय म्हणायचं माहिती का, हे जे सीट्स आहेत ना, शीट्स याचं कितीपर्यंत एक एक शीट भेटते आपल्याला?
बर, हा. हे शीट बरं का, हे 1000, 800, 1000, 1500, 2000, 2500, 3000.
हां, म्हणजे आपल्या घेण्यावर आता डिपेंड्स.
हा का नाही? हा, जे डिझाईन तुम्ही काय पसंत करणार ते हे पट्टे असे मिळतात बघा.
हा हा, बरोबर आहे की पट्ट्या.
हे पट्टे बघा, असं 800, 900, 1000 रुपये भेटतात पट्टे वगैरे चांगले.
हा, चांगलं. आणि ही जी मोठी सीट आहे ना, मोठी सीट जी सीट, ती कितीपर्यंत बसणार आपल्याला मोठी सीट?
हा हा, ते बसते 3000 पर्यंत बसते, 3000 पर्यंत बसते.
3000पर्यंत का?
हा, सुट्ट्या सुट्ट्या पाहिजे, सुट्ट्या असे.
म्हणजे हे कशासाठी, जर समजा डेकोरेशन वगैरे, नाहीतर लग्नाचे वगैरे डेकोरेशन, नाहीतर
हे डेकोरेशनला बघा, लग्नात. हा, लग्नाच्या, हा डेकोरेशनला तुम्हाला पार्टी तुमच्या पार्सल वगैरे असेल तर, हा पाळणा वगैरे, पाळणा वगैरे मिळतात.
हा बारशाला याला डेकोरेशनसाठी ते ते त्याच्यासाठीच हवं होतं म्हटलं, ती माहिती पाहिजे ना आपल्याला, मिळते आपल्याकडे दुकानात ती.
हा हा हा, माहिती लोकांना द्या, लोकांचा फायदा होतो. कुठे बाहेर जायला नको, मुंबई दरातला माल मिळतो,
अव आता एक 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 मिनिट, एक
मुंबई दरात होलसेलमध्ये मिळतो. झेंडे वगैरे
लागणारे झेंडे सगळं साहित्य मिळते राव तुमच्या दुकानात. हे माहीतच नव्हतं राव आम्हाला.
नऊवार पातळ म्हणजे
माहीत नसल्यामुळे हे सगळा गोंधळ झाला ना. माहिती असतं तर लोकांनी इथून
माहिती आहे तर माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा तुम्ही.
आता पोहोचवणार की हे सगळे आपल्या युट्यूब चॅनलात माध्यमातून लोकांना माहिती पडणार काय मिळतंय.
हे नऊवार पातळ वगैरे हे आणखी साडी दाखवतो बघा.
मटेरियल भरपूर सारं दुकानात आहे आपल्या.
हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, साड्या वगैरे तुम्हाला बघा. आहे साड्या आपल्याकडे मिळतात 100 पासून, 80 पासून, 100 पासून, 125, 150, मोठ्या साड्या. भजनी मंडळाला वगैरे साड्या पाहिजे, एका कलरच्या साड्या मिळतात भजनी मंडळाच्या, महिला मंडळाला, बचत गटाला, हा तुम्हाला अंगणवाडीच्या साड्या मिळतील.
बचत गटाला एकच नंबर काम आहे.
कुठं प्राण प्रतिष्ठा असले एका कलरचे असं 500, 1000 साड्या मिळतात, मागून देतो आपण देतो.
हम्म.
हे बघा, इथं बघा, हे बघा वहिनी बसलो, बादशाही बसल्या बघा, ते लेबल लावतात. ते कदम वहिनी बघा साड्या वगैरे लावतात सगळं. ते साड्या विकतात आमचे. तर भारी साड्या आहेत तुम्हाला, मध्यम साड्या आहेत. मध्यम साड्या तुम्हाला 100, 125, 150, 200, 250, 300 वर साड्या मिळतात. लग्नाला, बारशाला, जावळाला, मोठी भरणाला.
मॅनेजर सवाई बघा, इथं बसला, हे बघा.
डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत.
हा, वेगवेगळे डिपार्टमेंट, 6 वार साड्या, 9 वार साड्या.
हां, ब्लँकेट आहेत काय?
हा, ब्लँकेट आहेत, वेलवेट कपडा, देवाचे कपडे, कॅन्सल. सोफा कवर वगैरे, पॅन्ट पीस, शर्ट पीस, आबा भोसले आहे, मिशोला आहे, जितो जिओला आहे.
हां, हे ऑनलाईनचं सगळं पॅकिंग म्हणजे जिकडे असेल तिकडे
जिथे डिपार्टमेंट ऑल ओव्हर इंडिया जातो माल.
म्हणजे माहिती पाहिजे.